नमस्कार मित्रांनो, Arya Academy YouTube चॅनलवर सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, आज व्हिडिओमध्ये आपण समाज कल्याण आयुक्तालय पुणे भरती 2025 पद आहे मित्रांनो, गृहपाल आणि अधीक्षक प्रश्नपत्रिका संच क्रमांक 35 यामध्ये आपण सादर करणार आहोत, जे की तुम्हाला पुढील परीक्षेसाठी अत्यंत महत्त्वाचे प्रश्न ठरणार आहेत. तुम्ही जर चॅनल नवीन असाल तर चॅनल लाईक आणि सबस्क्राईब करायचं आहे. चला तर मग व्हिडिओला स्टार्ट करूया. प्रश्न पहिला असा आहे, सन 1857च्या युद्धाच्या वेळी डॅडॅस हा भारताचा गव्हर्नर जनरल होता. सन 1857च्या युद्धाच्या वेळी डॅडॅस हा भारताचा गव्हर्नर जनरल होता. बघा, प्रश्न खूप महत्त्वाचा आहे. ऑप्शन क्रमांक 3 म्हणजे लॉर्ड कॅनिंग. काय मित्रांनो? लॉर्ड कॅनिंग हा काय आहे? सन 1857च्या उठावाच्या वेळी हा गव्हर्नर म्हणजे भारतीय गव्हर्नर होता. कोण होता? लॉर्ड कॅनिंग. हे आपले योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक दुसरा मित्रांनो, कमवा आणि शिका ही संकल्पना मूळ कोणाची आहे? कमवा आणि शिका ही मूळ संकल्पना कोणाची आहे? ऑप्शन क्रमांक 3 म्हणजे कर्मवीर भाऊराव पाटील यांची कमवा आणि शिका ही मूळ संकल्पना आहे. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक तिसरा मित्रांनो, शहाजी महाराजांचे मराठवाड्यातील मूळचे गाव कोणते आहे? शहाजी राजांचे मराठवाड्यातील मूळचे गाव कोणते आहे? ऑप्शन क्रमांक 1 म्हणजे वेरूळ. वेरूळ काय मित्रांनो? शहाजी राजांचे म्हणजे महाराजांचे मराठवाड्यातील मूळचे गाव म्हणजे वेरूळ आहे. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक चौथा मित्रांनो, दत्तक वारस नामंजूर करून संस्थाने खालसा करण्याचे धोरण कोणी स्वीकारले आहे? दत्तक वारसा नामंजूर करून संस्थाने खालसा करण्याचे धोरण कोणी स्वीकारलेले आहे? ऑप्शन क्रमांक 2 म्हणजे लॉर्ड डलहौसी यांनी स्वीकारलेले आहे. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 5 मित्रांनो, करा किंवा मरा हा मंत्र महात्मा गांधीजींनी कोणत्या चळवळीत दिला होता? करा किंवा मरा हा मंत्र महात्मा गांधीजींनी कोणत्या चळवळीमध्ये दिला होता? ऑप्शन क्रमांक 3 म्हणजे चले जाओ चळवळीमध्ये करा किंवा मरा हा मंत्र महात्मा गांधीजींनी दिला होता. हे आपले योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 6 मित्रांनो, हिंदी चित्रपटसृष्टीत पंचम या नावाने कोणाला ओळखले जायचे? हिंदी चित्रपटसृष्टीमध्ये पंचम या नावाने कोणाला ओळखले जायचे? प्रश्न बघा खूप महत्त्वाचा आहे. ऑप्शन क्रमांक 2 म्हणजे राहुल देव बर्मन यांना ओळखले जायचे. हे आपले योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 7 मित्रांनो, राष्ट्रगीत जनगणमन हे सर्वप्रथम कधी गायले होते? राष्ट्रगीत जनगणमन हे सर्वप्रथम कधी गायले होते? ऑप्शन क्रमांक 2 म्हणजे 1911 साली ही जनगण गायले होते. कधी गायले होते मित्रांनो? 1911 साली. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 8 मित्रांनो, आझाद हिंद सेनेच्या पहिल्या रेजिमेंटचे नेतृत्व कोणी केले होते? आझाद हिंद सेनेच्या महिला रेजिमेंटचे नेतृत्व कोणी केले होते?
ऑप्शन क्रमांक 4 म्हणजे लक्ष्मी स्वामीनाथन या महिलेने नेतृत्व केले होते महिलांचे. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 9 मित्रांनो, स्वामी विवेकानंद यांचे मूळ नाव काय होते? स्वामी विवेकानंद यांचे मूळ नाव काय होते? ऑप्शन क्रमांक 3 म्हणजे नरेंद्र दत्त हे स्वामी विवेकानंदांचे मूळ नाव होते. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 10 मित्रांनो, निळी क्रांती खालपैकी कशाशी संबंधित आहे? निळी क्रांती खालपैकी कशाशी संबंधित आहे? प्रश्न खूप महत्त्वाचा मित्रांनो. ऑप्शन क्रमांक 3 म्हणजे मत्स्य उत्पादनाशी निगडीत आहे. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 11 मित्रांनो, वसंतराव नाईक राज्य कृषी व्यवस्थापन संस्था कोठे आहे? वसंतराव नाईक राज्य कृषी व्यवस्थापन हे कोणत्या ठिकाणी आहे? ऑप्शन क्रमांक 4 म्हणजे नागपूर या ठिकाणी आहे. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 12 मित्रांनो, खालपैकी कोणत्या राज्याची सीमा महाराष्ट्राला लागू नाही? खालपैकी कोणत्या राज्याची सीमा महाराष्ट्राला लागू नाही? ऑप्शन क्रमांक 2 म्हणजे ओरिसा या राज्याची सीमा महाराष्ट्राला लागू नाही आणि बाकीचे तेलंगणा आणि छत्तीसगड आणि मध्य प्रदेश या राज्याची आहे, पण ओरिसा राज्याची नाही. म्हणजे ऑप्शन क्रमांक 2 उत्तर आपलं योग्य राहील. प्रश्न क्रमांक 13 मित्रांनो, मुंबईचा सिंह कोणास म्हटले जाते? मुंबईचा सिंह कोणास म्हटले जाते? बघा, प्रश्न खूप महत्त्वाचा आहे. ऑप्शन क्रमांक 2 म्हणजे फिरोजशाह मेहता यांना मुंबईचा सिंह असे म्हटले जाते. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 14 मित्रांनो, न्यू इंडिया वृत्तपत्र कोणी सुरू केले होते? न्यू इंडिया हे वृत्तपत्र कोणी सुरू केले होते? बघा, ऑप्शन क्रमांक 2 म्हणजे ॲनी बेझंट यांनी न्यू इंडिया हे वृत्तपत्र सुरू केले होते. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 15 मित्रांनो, ध्वनीची तीव्रता मोजण्याचे परिणाम कोणते आहे? ध्वनीची तीव्रता मोजण्याचे परिणाम कोणते आहे? ऑप्शन क्रमांक 3 म्हणजे डेसिबल आहे. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 16 मित्रांनो, गीता या ग्रंथाचे लेखक कोण आहेत? गीता या ग्रंथाचे लेखक नेमके कोण आहेत? ऑप्शन क्रमांक 2 म्हणजे विनोबा भावे आहेत. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 17 मित्रांनो, यमुना नदीकाठी खालपैकी कोणते शहर वसले नाही? बघा, महत्त्वाचा प्रश्न आहे. यमुना नदीकाठी खालपैकी कोणते शहर हे वसले नाही? ऑप्शन क्रमांक 2 म्हणजे कानपूर हे शहर वसले नाही. बाकीचे दिल्ली, आग्रा आणि मथुरा हे वसले आहेत, पण कानपूर हे नाही. हे ऑप्शन क्रमांक 2 उत्तर आपलं योग्य राहील. प्रश्न क्रमांक 18 मित्रांनो, भरतपूर हे अभयारण्य कोणत्या राज्यात आहे? भरतपूर हे अभयारण्य कोणत्या राज्यामध्ये आहे?
ऑप्शन क्रमांक 2 म्हणजे राजस्थान या राज्यामध्ये आहे. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 19 मित्रांनो, भारतातील पहिल्या महिला IPS police अधिकारी कोण आहेत? भारतातील पहिल्या महिला IPS police अधिकारी नेमक्या कोण होत्या मित्रांनो? ऑप्शन क्रमांक 2 म्हणजे किरण बेदी. ह्या काय होत्या मित्रांनो? भारतातील पहिल्या महिला IPS अधिकारी होत्या. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 20 मित्रांनो, शिवाजी महाराजांचा राज्याभिषेक कोणत्या किल्ल्यावर पार पडला होता? छत्रपती शिवाजी महाराजांचा राज्याभिषेक कोणत्या किल्ल्यावर हा पार पाडला होता? बघा, प्रश्न हा पण खूप महत्त्वाचा आहे. ऑप्शन क्रमांक 3 म्हणजे रायगड हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 21 मित्रांनो, उच्च न्यायालयाच्या न्यायाधीशाची नियुक्ती कोण करतो? उच्च न्यायालयाच्या न्यायाधीशांची नियुक्ती ही कोण करत असतो? ऑप्शन क्रमांक 3 म्हणजे राष्ट्रपती हे करत असतात. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 22 मित्रांनो, ओसामा बिन लादेन हा दहशतवादी कोठे मारला गेला होता? ओसामा बिन लादेन हा दहशतवादी कोठे मारला गेला होता? ऑप्शन क्रमांक 4 म्हणजे अबोटाबाद. काय मित्रांनो? अबोटाबाद या ठिकाणी ओसामा बिन लादेन हा मारला गेला होता. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 23 मित्रांनो, मुख्यमंत्री खालपैकी कोणाला जबाबदार असतात? मुख्यमंत्री खालपैकी कोणाला जबाबदार असतात? हा पण प्रश्न खूप महत्त्वाचा मित्रांनो. ऑप्शन क्रमांक 4 म्हणजे विधानसभा. विधानसभेला हे मुख्यमंत्री जबाबदार असतात. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 24 मित्रांनो, राज्यसभेच्या डॅश सदस्यांची नेमणूक राष्ट्रपती करतात. राज्यसभेच्या डॅश सदस्यांची नेमणूक ही राष्ट्रपती करत असतात. ऑप्शन क्रमांक 3 म्हणजे 12 सदस्यांची नेमणूक ही राज्यपालचे म्हणजे राष्ट्रपती हे करत असतात. कशावर करत असतात मित्रांनो? राज्यसभेवर हे करत असतात. हे आपले योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 25 मित्रांनो, महाराष्ट्राच्या विधान परिषदेतील सदस्य संख्या किती आहे? महाराष्ट्राच्या विधान परिषदेतील सदस्य संख्या ही किती आहे? ऑप्शन क्रमांक 2 म्हणजे 78 आहे. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 26 मित्रांनो, स्वतंत्र भारताच्या संविधान सभेचे अध्यक्ष कोण होते? स्वतंत्र भारताच्या संविधान सभेचे अध्यक्ष हे कोण होते? ऑप्शन क्रमांक 2 म्हणजे डॉक्टर राजेंद्र प्रसाद हे स्वतंत्र भारताच्या संविधान सभेचे अध्यक्ष होते. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 27 मित्रांनो, मधुमेह हा डॅश डॅश द्रवाच्या कमतरतेमुळे होतो. मधुमेह हा डॅश डॅश द्रवाच्या कमतरतेमुळे होणारा रोग आहे. ऑप्शन क्रमांक 3 म्हणजे इन्सुलिन. काय मित्रांनो? इन्सुलिन हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 28 मित्रांनो, पाण्यामध्ये अर्धवट बुडवून ठेवलेली काठी तिरपी दिसते हे प्रकाशाच्या डॅश डॅश उदाहरण आहे. पाण्यामध्ये अर्धवट बुडवून ठेवलेली काठी तिरपी दिसते हे प्रकाशाच्या डॅश डॅश उदाहरण आहे.
ऑप्शन क्रमांक 1 म्हणजे अपवर्तनांचे, काय मित्रांनो, अपवर्तनांचे हे उदाहरण आहे. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 29 मित्रांनो, सोलार कुकरची पेटी आतील बाजूस डॅश रंगाने रंगवलेली असते. सोलार कुकरची पेटी आतील बाजूस डॅश रंगाने रंगवलेली असते. बघा, प्रश्न हा पण खूप महत्त्वाचा आहे. ऑप्शन क्रमांक 1 म्हणजे काळ्या रंगाने ही रंगवलेली असते. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 30 मित्रांनो, आचार्य विनोबा भावे यांचा आश्रम कोठे आहे? आचार्य विनोबा भावे यांचे आश्रम कोणत्या ठिकाणी आहे? ऑप्शन क्रमांक 4 म्हणजे पवनार या ठिकाणी आहे. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 31 मित्रांनो, भारत सेवक संघ कोणी स्थापन केला होता? भारत सेवक संघ हा कोणी स्थापन केला होता? ऑप्शन क्रमांक 3 म्हणजे गोपाळ कृष्ण गोखले यांनी स्थापन केला होता. हे आपले योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 32 मित्रांनो, विधवा विवाह हे पुस्तक कोणी लिहिले होते? विधवा विवाह हे पुस्तक कोणी लिहिले होते? बघा, प्रश्न हा पण महत्त्वाचा आहे. ऑप्शन क्रमांक 1 म्हणजे ईश्वरचंद्र विद्यासागर यांनी विधवा विवाह हे पुस्तक लिहिले होते. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 33 मित्रांनो, शिवाजी महाराजांच्या काळात यामार्फत राज्यकारभार चालत असे. शिवाजी महाराजांच्या काळामध्ये यांच्यामार्फत राज्यकारभार हा चालत असे. ऑप्शन क्रमांक 4 म्हणजे अष्टप्रधान मंडळ यांच्यामार्फत यांचा कारभार चालत असे. हे आपले योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 34 मित्रांनो, इतिहास प्रसिद्ध प्रसिद्ध आगाखान पॅलेस कोठे आहे? इतिहास प्रसिद्ध आगाखान पॅलेस हे कोणत्या ठिकाणी आहे? ऑप्शन क्रमांक 1 म्हणजे पुणे या ठिकाणी आहे. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 35 मित्रांनो, मुस्लिम लीगची स्थापना केव्हा झाली होती? मुस्लिम लीगची स्थापना केव्हा झाली होती? ऑप्शन क्रमांक 2 म्हणजे सन 1906 रोजी मुस्लिम लीगची स्थापना झाली होती. हे आपले योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 36 मित्रांनो, आझाद हिंद सेना खालपैकी कोणाशी संबंधित आहे? आझाद हिंद सेना खालपैकी कोणाशी संबंधित आहे? ऑप्शन क्रमांक 2 म्हणजे नेताजी सुभाषचंद्र बोस यांच्याशी संबंधित आहे. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 37 मित्रांनो, गणेश उत्सव साजरा करण्याची प्रथा कोणी सुरू केली आहे? गणेश उत्सव साजरा करण्याची प्रथा ही कोणी सुरू केली होती? मित्रांनो, हा पण प्रश्न खूप महत्त्वाचा आहे. ऑप्शन क्रमांक 4 म्हणजे लोकमान्य टिळक यांनी सुरू केली होती. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 38 मित्रांनो, खालपैकी प्रामुख्याने कोणती आदिवासी जमात महाराष्ट्रात आहे? खालपैकी प्रामुख्याने कोणती जमात, आदिवासी जमात ही महाराष्ट्रामध्ये आहे?
ऑप्शन क्रमांक 4 म्हणजे गोंड. गोंड ही महाराष्ट्रामध्ये आदिवासी जमात आहे. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 39 मित्रांनो, उत्तर कोरिया हे भारताच्या डॅश डॅश दिशेला आहे. उत्तर कोरिया हे भारताच्या डॅश डॅश दिशेला आहे. ऑप्शन क्रमांक 1 म्हणजे पूर्व दिशेला आहे. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 40 मित्रांनो, खालपैकी कोणत्या दोन शहरांना NH 50 हा राष्ट्रीय महामार्ग जोडतो? खालपैकी कोणत्या दोन शहरांना NH 50 हा राष्ट्रीय महामार्ग जोडतो? बघा, हा पण प्रश्न खूप महत्त्वाचा आहे. ऑप्शन क्रमांक 2 म्हणजे पुणे ते नाशिक हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 41 मित्रांनो, तोंड वाजविणे म्हणजे काय? तोंड वाजविणे म्हणजे काय? ऑप्शन क्रमांक 4 म्हणजे बडबड करणे, त्याला आपण तोंड वाजविणे असे म्हटले जाते. हे आपले योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 42 मित्रांनो, वाक्यात नामाऐवजी येणाऱ्या शब्दाला काय म्हणतात? वाक्यात नामाऐवजी येणाऱ्या शब्दाला काय म्हटले जाते? ऑप्शन क्रमांक 2 म्हणजे सर्वनाम असे म्हटले जाते. हे आपले योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 43 मित्रांनो, जगातील सर्वात मोठा महासागर कोणता आहे? जगातील सर्वात मोठा महासागर कोणता आहे? ऑप्शन क्रमांक 1 म्हणजे पॅसिफिक महासागर हा जगातील सर्वात मोठा महासागर आहे. हे आपले योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 44 मित्रांनो, आणि व अथवा किंवा हे काय आहेत? आणि व अथवा किंवा हे नेमके काय आहेत? ऑप्शन क्रमांक 2 म्हणजे उभयान्वयी अवयव आहेत. काय मित्रांनो? उभयान्वयी अवयव हे आपले योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 45 मित्रांनो, सापुतारा हे थंड हवेचे ठिकाण कोणत्या राज्यात आहे? सापुतारा हे थंड हवेचे ठिकाण हे कोणत्या राज्यामध्ये आहे? ऑप्शन क्रमांक 2 म्हणजे गुजरात या राज्यामध्ये आहे. हे आपले योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 46 मित्रांनो, कथक हा नृत्य प्रकार कोणत्या राज्याशी संबंधित आहे? कथक हा नृत्य प्रकार कोणत्या राज्याशी संबंधित आहे? ऑप्शन क्रमांक 1 म्हणजे उत्तर प्रदेश या राज्याशी संबंधित आहे. हे आपले योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 47 मित्रांनो, संयुक्त राष्ट्र संघाचे मुख्यालय कोठे आहे? संयुक्त राष्ट्र संघाचे मुख्यालय कोणत्या ठिकाणी आहे? ऑप्शन क्रमांक 2 म्हणजे न्यूयॉर्क या ठिकाणी आहे. हे आपले योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 48 मित्रांनो, सुधा या शब्दाचा समानार्थी शब्द ओळखायचा आहे. सुधा या शब्दाचा समानार्थी शब्द आपला ओळखायचा आहे. ऑप्शन क्रमांक 4 म्हणजे अमृत. काय मित्रांनो? अमृत हे आपले योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 49 मित्रांनो, मृत्युंजय या पुस्तकाचे लेखक कोण? मृत्युंजय या पुस्तकाचे लेखक खालपैकी कोण आहेत?
ऑप्शन क्रमांक 3 म्हणजे शिवाजी सावंत हे मृत्युंजय या पुस्तकाचे लेखक आहेत. हे आपले योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 50 मित्रांनो, कॉफी सेवनामुळे कोणत्या मूलद्रव्याच्या शोषणामध्ये अडथळा येतो? कॉफी सेवनामुळे कोणत्या मूलद्रव्याच्या शोषणामध्ये अडथळा निर्माण होतो? बघा, प्रश्न खूप महत्त्वाचा आहे. ऑप्शन क्रमांक 1 म्हणजे लोह हे आपलं योग्य आन्सर होईल. असे होते मित्रांनो आपले 50 प्रश्न अत्यंत महत्त्वाचे, वारंवार परीक्षेला विचारले जाणारे. तुम्हाला जर व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे. भेटत पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.